नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण आज वेस्ट डिकम्पोजरबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हे Waste Decomposer आपण कसं तयार करायचं, ते किती दिवसामध्ये तयार होतं, त्याच्या आपल्या पिकाला काय काय फायदे होतात, त्याच्यामध्ये कोणते आपल्याला बॅक्टेरिया मिळतात, त्या बॅक्टेरियापासून आपण कशाप्रकारे आपली माती सुधारू शकतो, त्यानंतर आपल्या पिकाला त्याचे काय फायदा होतात, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊया ते Waste Decomposer म्हणजे काय असतं. तर Waste Decomposer म्हणजे जिवंत सूक्ष्मजीवाणूंचं एक मिश्रण असतं. यामध्ये आपल्याला बॅक्टेरिया मिळतात. तर हे बॅक्टेरिया काय करतात, आपला जो कचरा असतो, शेता शेणखत असेल किंवा काडी कचरा वगैरे, हे सगळं यामध्ये कंपोस्ट करून त्याला ऑर्गॅनिक फर्टिलायझर तयार करण्याचं हे काम करतात. म्हणजे काय करतात, साध्या सोप्या भाषेत कचऱ्याला खत बनवणारे हे औषध आहे. आता आपण जे भाजीपाला असेल किंवा घरगुती जे कचरा असेल, काडी कचरा, गवत, पानं, शेण, हे कंपोस्टमध्ये बदलण्याचं काम हे Waste Decomposer करतं. आता वेस्ट डिकम्पोजरमध्ये आपल्याला कोणते बॅक्टेरिया मिळतात, तर यामध्ये आपल्याला सेल्युलायटिक मायक्रोब्स हे काय करतात, पाणी असन, गवत असन यांचं डिकम्पोजिशन करण्याचं काम करतात. त्यानंतर यामध्ये लिग्नोलायटिक मायक्रोब्स बॅक्टेरिया मिळतात. हे कडक जो कचरा असतो त्यांना डिकम्पोजिशन करतात. उदाहरणार्थ फांद्या, काडी कचरा आहे. आता यामध्ये आपल्याला फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया मिळतात. मातीतील जे पोषक घटक आहे ते उपलब्ध करण्याचं काम हे करतात. यामध्ये आपल्याला एन्झाईम येतं, ऑर्गॅनिक मॅटर डिकम्पोजिशन जलद करण्याचं काम करतात. पॅथोजन सप्रेशन येतं, जे आपल्याला शेणखत असेल किंवा काडी कचरा असेल यांचा वास कमी करतो आणि कीटक, त्यानंतर जे घातक बुरशी असते पिकाला ते आपल्याला कमी करण्याचं हे काम करतात. अशा आपल्याला या मा वेस्ट डिकम्पोजरमध्ये बॅक्टेरिया मिळतात. आता वेस्ट डिकम्पोजरचे आपल्याला फायदे काय काय होतात, जे आपण कंपोस्ट असतं ते जलद तयार होण्याचं काम हे करतात. एक ते दीड महिन्यामध्ये आपल्याला पोषक चांगलं असं कंपोस्ट खत तयार मिळतं. त्यानंतर माती सुधारण्याचं काम करतात. मातीची सुपीकता वाढते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, सूक्ष्मजीवांचे जे कार्य आहे ते झपाट्याने मातीमध्ये वाढतं, त्यामुळे आपल्या पिकाला त्याचा चांगला फायदा होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पर्यावरणाला हे अनुकूल आहे, केमिकल फ्री आहे, आपल्याला पिकाला यापासून कोणताही धोका होत नाही, मातीला कोणताही धोका होत नाही, बायोडिग्रेडेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यासाठी वापरण्याचा जो खर्च आहे तो कमी लागतो, त्यामुळं हे किफायतशीर आहे आणि वापरायला पण सोपं आहे. आता वेस्ट डिकम्पोजरचा वापर आपण कसा करायचा, तर आपण जे शेणखत वगैरे असतो त्याचा ढीग तयार केल्यानंतर त्यामध्ये काडी कचरा वगैरे मातीचं मिश्रण असतं, त्यामध्ये आपण दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये हे जे Waste Decomposer आहे ते आपल्याला मार्केटमध्ये मिळतं. आपण घेऊन ती एक बॉटल आपल्याला दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यामध्ये आपल्याला त्यानंतर एक किलो गूळ आपण त्यामध्ये टाकू शकतो. हे टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावर हे सावली ठेवून त्यावर एक कापड बांधायचं आहे आणि आपल्याला एक चार ते पाच दिवसानंतर आपल्याला हे तयार झालेलं दिसून येईल. तयार झाल्यानंतर यावर एक पांढरा असा लेअर येतो आणि याचा एक वास येतो. वास यायला लागला तर आपण समजून जायचं आपलं Waste Decomposer तयार झालेलं आहे. तयार झाल्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे ते आपल्या जे ढिगा आहे शेणाचा त्यावर आपण ते मारू शकतो आणि त्यामध्ये मारल्यानंतर आपल्याला त्यावर दोन ते तीन दिवस पाणी मारायचं आहे. त्याला चांगलं त्यामधली जी गरमी आहे ती कमी ठेवायची आहे आणि आपल्याला अशा प्रकारे एक एक ते दीड महिन्यानंतर आपल्याला ते एकदम कुजून चांगलं असं कंपोस्ट खत त्याचं तयार झालेलं दिसून येतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण याचा वापर ड्रीपमधून करू शकतो. दोनशे लिटर आपण तयार केल्यानंतर हे ड्रीपमधून आपण सोडू शकतो. सोडल्यानंतर आपल्याला परत ह्या मिश्रणातून एक पाच ते दहा लिटर साईडला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये परत गूळ टाकून आपण हे परत मल्टिप्लाय करू शकतो. अशा प्रकारे आपण हे Waste Decomposer तयार करू शकतो. आता हे तयार केल्यानंतर आपण हे शेणखतावर टाकल्यानंतर साधारण तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला चांगलं कंपोस्ट खत तयार झालेलं दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, कंपोस्ट खत तयार क झाल्यानंतर त्याचा गडद तपकिरी रंग येतो, मातीसारखा सुगंध येतो, हाताला ते चिटकत नाही, त्यामध्ये जो क कचरा आहे तो ओळखता येत नाही. म्हणजे एकदम बारीक कचरा करून त्याचं कंपोस्ट करायचं काम हे Waste Decomposer करतं. आता आपण याचा वापर कोणकोणत्या पिकामध्ये करू शकतो, तर सर्व प्रकारच्या पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. भाजीपाला पिकं असेल, त्यानंतर डाळिंब, शेवगा यांसारख्या पिकामध्ये करू शकतो. शेतकरी मित्रांनो, Waste Decomposer चा वापर केल्यानंतर आपल्याला त्याचे चांगल्या प्रकारे असे फायदे होतात. आपली माती सुधारते, उत्पादन पण आपलं वाढतं, केमिकल फर्टिलायझरचा जो खर्च असतो तो आपल्याला कमी लागतो आणि अशा प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होतो. तुम्हाला जर आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.